महाराष्ट्रातून निवडून द्यायच्या राज्यसभेच्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी निवडणूक होतीये. त्यासाठी काँग्रेसनं 14 फेब्रुवारी रोजी माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर निर्माण झालेल्या अस्वस्थतेला आणि फाटाफुटीच्या चर्चेला पूर्णविराम देण्यासाठी पक्षानं अनेक वर्षांपासून एकनिष्ठ असलेल्या नेत्याला संधी दिल्याचं मानलं जातंय. दरम्यान भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार 15 फेब्रुवारी रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याच दिवशी शेवटचा दिवस असल्यानं सकाळी उमेदवारांची नावं जाहीर करून लगेचच सर्वजण उमेदवारी अर्जही दाखल करतील असे संकेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. काँग्रेसनं आपल्या वाट्याला एक उमेदवार जाहीर केला. महायुतीनंही आपल्या कोट्यानुसार 5 उमेदवार जाहीर केले तर 15 फेब्रुवारी रोजीच ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते. मात्र काँग्रेसनं राज्यसभेसाठी जाहीर केलेल्या चंद्रकांत हंडोरे यांच्याविषयी आपण जाणून घेऊयात. चंद्रकांत हंडोरे हे मुंबईचे माजी महापौर, चेंबूर मतदारसंघाचे माजी आमदार आणि माजी मंत्री आहेत. आंबेडकरी चळवळीतील एक मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हंडोरे यांच्या राजकीय कारकिर्दीचा प्रारंभ दलित पॅन्थरमधून झाला. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांचा भारिप बहुजन महासंघ, रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्षात मार्गक्रमण करून त्यांनी काँग्रेसचा हात पकडला होता. प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष असलेले हंडोरे यांची आक्रमक नेते म्हणून ओळख आहे. मुंबई काँग्रेसमध्ये त्यांना जेव्हा जेव्हा दुय्यम वागणूक मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी पक्षाविरोधात आवाज उठवला. शिवसेनेतील बंडानंतर ते शिंदे सेनेत जाणार असल्याचीही चर्चा होती. आता अशोक चव्हाणांसोबत तेही पक्षांतर करणार असल्याची चर्चा होती. मात्र याच दरम्यान काँग्रेसनं त्यांना उमेदवारी जाहीर केल्यानं या चर्चांनाही आता पूर्णविराम मिळालाय.